नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, विषय कसा आहे माहिती आहे काय? आमची बायको गेल्या बाजारला, शिरढोणला वाळकं इकायला घेऊन गेल्या आणि उशीर झालं. आता मला वाटतंय दीड वाजला, आली नाही. मग दीड वाजला अजून काय बाजारातून आली नाही. आता आले आले जरा बायकोची आपण फिरकी घेऊया. तो व्हिडिओ पे लगे रहो. आली आली बायको आली बाजारासनं. लई वेळ झाला की
होय, वेळ झाला की बा.
बुट्ट्यान वज्ज झाले उन्हात ना आल्यास. दार उघड. बघा मित्रांनो, आमची बायको बाजारासनं आली बघा, वाळकं विकून. तर डोक्याचं वज्ज बिज्ज घ्यायला पाहिजे हो. बाजार विकून येते नाही वाळकं, माळवं विकून येत्या.
हा, नाही का.
किती झालं मग वाळकाचं पैसे?
आल्याला पहिलं वाळकाचंच पैसे विचारा. पाणी पिणार आहेस काय, काय जेव खाणार आहेस काय, काय खाल्ल्यास काय, हे काय विचारायचं नाही.
पाणी बिणी पिली नाहीस तू बाजारात?
होय, तिथं माझ्या ज- जागेला आणून देतात पाणी.
आणि काय काय खाल्ली बिल्ली कायच नाहीस मग?
खाल्लं असतं तर तुम्हाला म्हटलं असतं आता.
काय तर खाऊन पिऊन यायचं बाई, कसं यायचं नाही. उगाच पोटासाठी करायचं आणि पोट कशाला मारायचं उगाच. बरं काढ काढ, किती पैसे झालेत काढ लवकर, बघूया मोजूया.
असं काय आज लई झालं नाहीत बा पैसे.
लई झाले नाही पैसे?
हम्म.
किती झालेत?
दोनशे, तीनशे, तीनशे,
मोज मोज लवकर मोज, बराबर मोज.
चारशे.
चारशे रुपये झालं बास की मग, बक्कल झालं की.
हम्म, बघ.
फक्त बास की मग, माझ्या खर्चापुरतं झालं मला, बास की.
होय होय, तुमच्या खर्चापुरतं. अजिबात पैसे बिशे काय मिळणार नाही.
का
तिथं विकायला नाही काय नाही, तिथं काय होतंय कळतंय, जावा की.
अरे मग काय झालं, तू विकायला गेलीस तर काय झालं? मी रानात पाणी पाजतो, औषध मारतो, तो तोडून आणून देतो. मी काय करत नाही, तू एकटीच करतेस होय?
त्याच्यापेक्षा विकायला गेलेलं बघा जावा. ते विकायला जावं मग समजते बाजारचं हे.
आई मग तू विक विकायला देऊन तुला मी विकायला देऊन दिलोय म्हणून तू हे करतेस. बायका चांगलं विकत्यात माळवं, चार पैसे करून आणत्यात म्हणून.
होय.
म्हणून नवऱ्याला काय खर्चाला द्यायला नको का?
नाही नाही, काय नवऱ्याला कुठलं हातात कुठलं.
आता वाळकं तू विकून आलीस का नाही, वाळकं विकलीस, बाजारात जाऊन आलीस, चांगले पैसे केलीस, मग त्यातले एक शंभर रुपये मला दे की.
हा हा, चांगला आहे सखी.
एक
दिवा उद्या परवा दिवशी विकून आल्यावर मग दिवा.
हे आता तू तू तुझं तुला तुझ्या हातात कारभार दिला की सगळं आम्ही आता.
तेच की आता उद्या परवा दिवशी ज- हे लोक मागतोय पैसे, तेल गाडीला तेल घाल मग जातो येतो म्हणून तुम्ही मागणार, मग राहिलं काय त्यातलं?
आई मग आता घरात प हाय म्हटलं द्यायलाच पाहिजे की ग पैसे.
होय, द्यायला पाहिजे. तुमचं काय गाडीचं येत नाही?
आमचं कशाचं काय येते?
घ्यायचं त्यातलंच.
आता तू कारभारी नाहीस घरची, तू सगळं तुझ्या हातात कारभार दिलाय.
होय, कारभार दिलाय त्यातले शंभर किती मला खर्च व्हायला पैसे.
कारभार दिला तू, आता सगळं कारभार आहे, पण तुझ्याकडे देणार सगळं पैसे आम्ही आणि तुझ्याकडेच मागून घेणार. घरची कारभारी आहेस तू.
होय, म्हणायला कारभारीन पैसे काय एक रुपये राहत नाही.
हम्म, गोळा करून ठेवली असशील की.
होय, गोळा करून कुठं ठेवत्या? तुम्ही शंभर मागता, पोरगं तेला गाडीला तेल घाल त्याच्याशिवाय येत नाही म्हणतोय.
बघ, लई काय नको, एक शंभर रुपये दे त्यातलं.
हो, उगाच माझ्याकडं काय पैसे सारखं मागू नका. उन्हात तिथं घ्या घ्या गिऱ्हाईकासनी सांगून सांगून बाद झाले. तुम्ही काय सारखं पैसे मागू नका.
काय गिऱ्हाईक घ्या घ्या काय बाजारात काय गिऱ्हाईक आलं नव्हतं?
होय, घ्या घ्या म्हणून पाठ लागायला लागतंय गिऱ्हाईकासच्या.
कुणाच्या गिऱ्हाईक कसे काय घ्या घ्या मग मागं लागलो, एवढं मागं लागलीस ते अडत अडत बसलीस काय?
मग आरडत बसून कसा बसलाय माझा. तुम्ही
आणि आता हे पैसे ठेवून तू काय करणार आहेस?
तुम्ही काय सारखं पैसे पैसे म्हणू नका. आता वरणा चालू होत आहे वाळकाचं सगळं पैसे मिळून मी काय तर सोनं नाणं करून घेणार आहे. अजिबात पैसे पैसे म्हणू नका.
आई, मग तू आल्यावर सगळं पैसे तुलाच ठेवून घेणार?
होय, तुम्ही काय करणार का काय? त्याचं तर काय तर एक चीज होईल.
आई, आणि आम्ही आम्ही काय करावं मग? आम्ही काय घंटी वाजवत बसावं मग?
मग तुम्ही घंटी वाजवणार असा नाही तर काय काय करणार असा? मला काय काय सांगू नका. वरण्याचं पैसे वाळकाचं पैसे मी काय तर करून घेणार आहे.
काय करून घेणार आहेस वरण्याचे वळकाचे पैसे?
काय तर पैसे हे करून काय तर सोनं नाणं करून घेणार आहे मी.
तू सोनं नाणं करून घेणार, आम्ही रानात पाणी पारणार, तुला तोडायला लागायचं, तुला बाजारात सोडायला यायचं, आणि सोनं नाणं तू करून घेणार?
मग कराय नको नवरा आहे म्हटल्यावर.
आई, नवरातलं
नवरा आहे म्हटल्यावर सगळं घर खर्च सगळं बघायला लागते.
आई कारभार तुझ्या हातात दिलाय की खरं आम्ही आता.
कारभार काय आत्ताच या वरण्याचं आणि वाळकाचं तेवढं दिलं, अजून ये सगळं गोळा झाल्यावर मग कारभार आलं म्हणायचं आमच्याकडं.
आई खरं तू कारभार आहेस की नाही? घरची कारभार आहे तू, घर चालवायला तुझ्या हातात दिलंय आम्ही सगळं आता. हे बघ, आता जेव्हा माझ मी घरात कारभार बघत होतो त्यावेळी तू मॅडम पैसे मागून घेत होतीस की नाही? आता तुझ्याकडे कारभार दिलाय म्हटल्यावर मी तुझ्याकडे पैसे मागून घेणार. आणि तू तुम्हाला काय नाही का, तुम्ही सोनं नाणं करून घ्यायला, आम्हाला कशाची हौस असत्या? पुरुषाला काय हौस असते का? आम्ही सोनं नाणं काय मागतोय काय? तर जरा पुडी लागत्या. आता बघूया, एवढी दाढी वाढल्या, केसं वाढल्यात, ह्याला बी तुझ्याकडं पैसे मागून घ्यायचं आम्ही, आणि ते बी तू कुई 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 करणार तो. हां, आणि तू लगेच कारभार दिल्यावर तू लगेच तुझं सोनं नाणं तुझंच बघायला लागलीस की, आमचं काय?
घर खर्चाला काही एक लागतंय?
काय लागतंय घर खर्चाला?
लाईट बिल, गॅस टाकी, हे ते आत्ता कारभार एवढं दिलायसा तर लगेच हिशे हे हिशेब लावल्यानं करायला की.
हां, आई हिशोब काय? तू मला हिशोब लावत होतीस का नाही?
मग लावायला पाहिजे की तुम्हाला लावायला पाहिजे?
हां, म्हणजे बायकासनी तेवढं हिशोब लावणार नाही, तुम्ही तेवढं आम्हाला हिशोब लावणार होय सगळं.
आमचं लावायचं नाही. होय,
हां हां, बरं काढलेस की बाई.
ते उधळत बसशीला की मग.
मग असं अब असं करतो आता, निम्म निम्म करायचं सगळं. बाजार तू बाजारला, मी आता तू बाजारात, मी शेतात पाणी पाजतो, औषध मारतो, सगळं तोडून ते लागतो की नाही. तू बाजारला जातीस, निम्म पैसे तू, निम्म पैसे मी, तसं करूया. तसं चालतंय काय? हा बघ, निम्म पैसे तू, निम्म मला, चालतंय तसं?
निम्म बिम्म काय नाही बा. किती बा तुम्हाला खर्चाला किती लागणार आहे तेवढं सांगा.
खर्चाला म्हणजे तसं का खर आम्ही काय सांगून खर्च करणार आहोत तुला? अगं बघ, रोज काय तर लागते की खर्चाला, इकडे तिकडे दोस्तांच्या जायला लागतंय, चहा पाणी लागतंय, काय तर नाश्ता बिष्टा मागत्यात दोस्त. आता बघ दाढी किती वाढल्या बघ.
दाढी कटिंगला एक शंभर रुपये घ्या आणि गप बसा.
आणि म्हणजे आता निम्म हिशोब लावताना लगे शंभर रुपये दिले, पहिला मागताना दिले असतीस तर.
हे शंभर घ्या आणि गप बसा. दाढी कटिंग करा नाही तर काय तर करा.
मित्रांनो, शंभर रुपये काढलोय आणि पाच पन्नास निघतात काय बघूया. हो, तू एवढं बाजार बिजार करतेस, मी तुझं किती कौतुक करतो, अनेक पन्नास रुपये दे की खर्चाला.
आणि असंच मला गोड बोलून अं, डबऱ्यात आणायला मला.
तुला काय डबऱ्यात आणालोय मी आता?
आता पन्नास बिन्नास काय नाही.
हे एक पन्नास दे, पन्नास दे, लई नाही.
नाही नाही, असं गोड बोलूनच नाही.
ए एक ए अहो तू अबघ तू किती कष्ट करतेस का नाही, मी तुझं कौतुक पण करतो नाही. रोज बाजारला जातीस आणि साय घरात स्वयंपाक करतेस, धुणं भांडे करतेस. एक पन्नास दे, पन्नास दे.
नाही बा, माझे पैसे.
एक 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 पन्नास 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 एक पन्नास दे, पन्नास दे.
पन्नास शंभर दिलो झालं. शंभर दिलो झालं.
ए, आणि पन्नास बायको काढायला बा होते, काढायला आणि पन्नास देते वाटतं. अरे बाप रे. तर बघा मित्रांनो, बायकोकडं दीडशे रुपये काढलो, आता आपला सगळा खर्चा भागतोय. आता काय आपण टेन्शन घ्याय नाही. म्हणताना सांगतो बघा, कारभार सगळा बायकोच्या हातात द्यायचं, तिचं ती सगळं बघत्या, आपण काम करायचं, आपल्याला लागतंय तेवढं खर्चाला मागून घ्यायचं, टेन्शन घ्याय नाही. नाही सारखं आपल्या घरात कारभार घेतला की नाही आपल्या मागं लागतंय बघा लिचांड, त्यामुळे आपल्या मागं लिचांड लावून घ्यायचं नाही. मस्त बायकोच्या हातात कारभार द्यायचं, निवांत जीवन जगायचं. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.